कौशे झाली ना भाजी तयार का नाही?
झाली की या बा कसा आलाय कट एक नंबर आणि नुसतं एक नंबर म्हणून तर काळा भगार कट आलाय नुसतं. फकस मकशी भाकरीचा अवकाश आहे बघा. खावा रगडून आज.
तर मित्रांनो या जेवाय, आम्ही आता लागलोय जेवायला, तुम्ही पण या. बोकडा या मटणाचा रस्सा आणि मकाच्या भाकरी, काय भाजी लागते राव म्हणताय, वास तर खमंगार. मित्रांनो कसा बेत चालू आहे बघा.
काय ही बघा मित्रांनो, आज बघा काय काम केलं या. त्यांना काय काम आहे वितावा, वाट पडलं नव्हतं.
बर.
दवाखान्यात मला नेलं, मागणं फोन आला पोराशींचा, पप्पा आज काय तर आणा.
हा. बर.
मग पप्पानी काय बघ घेतलं मटण आपलं. नको म्हणत होती मी मटण घ्यायला आज, असू दे म्हणलं पोरं म्हणते ती म्हणल्यावर घे मुक्ते.
मुक्ते नाही कव्या म्हणलं.
हम्म. <laughs>
आणि बघा की कशाचं आणलंय प्युअर, कशाचं ती ओळखा तुम्ही आधी.
मित्रांनो मटण आणलंय आज ह्यांनी बोकडाचं. नसतं आपल्यातलंय, म्हणजे आपल्याला परवडण्याच्या बाहेरचं आहे मित्रावर, महाग असतंय बोकडाचं मटण. पण आपण जर आपल्या लेकराशींना नाही आणून घालायचं चार पैशाकडे बघून, तर आपल्या लेकराशींना कोण घालायचं सांगा. मग पोरं म्हणली मम्मी असू दे, मी नकोच म्हणत होती ह्या नाशींला, पण परत मलाच वाईट वाटायला लागलं, बाया सारखी ह्यांना आडवी पडती. म्हणलं घ्या जावा आणा जावा खावा तिघ जण बापल्या.
अहो, लेकरांनी मागितलंय म्हणल्यावर आपण करायचं ते कुणा करता करायचं आहे
लेकरांकरताच आहे की बा, पण कसं असतं या नको वाटत होतं दर
मग कुठं ते दररोज आणायचं आहे पहिल्यासारखं. बरं का मित्रांनो, ती चिकन मटन मासं पूर्ण बंद केलेत.
कोण आलं गेलं तरच असतंय, नाही तर नाही लय
आता सासुर बुवा आलं त्या टायमाला एक आणलं, त्याच्या अगोदर आम्ही एकदा आणलेलं, त्याच्यावर आज ही पोरं म्हणली आणा म्हणून आणलं. आता ह्याच्यावर कधी नंबर येईल हे माहीत नाही बघा.
हे माहित नाही. खावा असू द्या, पोरांच्या नादाला का होईना, पण तुम्हाला भेटतंय खायला.
बघा हे बघा पलीकडे चरबी आहे, तिथं वजडी आहे आणि ही मटण आहे.
आणि नरड्याला काय झालं,
आपण वाटा पद्धत आणली बरं का.
जसं वाटत पडतं तसं.
हां, जसं वाट्यात येतं तसं सगळं पार्ट सगळं हे आहे.
हे अजून एक वेळ धुवून घेते बरं का मी, कारण की मगाशी पण मी धुतलं होतं.
हां घे.
कसं जरा ह्याला वजडीला धुवावं लागतं चांगलं. बहिणी पेटवली चूल, दाजीनच पेटवली बघा चूल आज.
हम्म.
आज दाजीला खायचं आहे. आणि अजून मला म्हणलं नवीन इसूर केलेला आहे ताजा ताजा, त्याची भाजी बनव आज.
वल्ला सूर
वला इसूर, मुटका इसूर, आपला आपल्या यासराचं नाव द्यायचं आहे मित्रांनो, मुटका इसूर का नाही वय. झालं की वाटायला लागली.
धूर निघायला लागला बघुल्यात न राव.
कशाला धरून निघतोय मी, हाय घेत काय बसली
तर दोनच पाळ्यात तेल ओतलंय बरं का. आता त्यात टाकायचं ते आपले पालं,
पाहिलं जरा टाकते की मसाला काय नाही, पण आपला तेजपत्ता आहे, आपल्या घरातच आणलेला आहे, तीच टाकते.
तेजपत्ता.
चव येते जरा ह्यानं पण म्हणते ती टाकूया हाय घरात म्हणल्यावर कशाला ढिलं पडायला सांग.
सगळंच टाकू नका, दोनच टाका.
दोनच टाकलं, लय नाही टाकलं.
करा की राव, ती बी लागली करपाय. हळद कुटाय, मीठ कुटाय, काय तुमचा पत्त्याच नाही बघा.
तेव्हा ही आता
का आम्हाला करून घालायचं म्हणून असलं चालू केलंय.
तसं काय सुद्धा नाही गेली बघा चरबी त्यात.
गेले चरबी तर घ्या उलताना ढवळा भर पटा पटा पटा. त्याला उडा आधी चटकं बसा या आधी तिकडे चालू आहे काय तुमचा डिस्को.
आवई लागलं की तडा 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 करायला.
तर बघा जरा लांबनच धरतो बरं का, ती सांडूच आहे माग.
कुठं दे ना
चरबी बघा बर, चरबी चिरलीच नाही हो, हाय अशीच होती ती. कसं ठोकळा इथं बघा.
बोकडाचं मटणाला मित्रांनो काय म्हणते ते थोडं खावा पण चांगलं, चिकनात काय नाही. मग वांकारला आपल्या खरंच आज तुम्हाला खरं सांगू का, माझ्या उंकुला आवडतं बोकडाचं मटण. लय वेळा लेकरू म्हणलं मम्मी ह्यांच्यात आणलंय त्यांच्यात आणलंय आण घ्या आपल्यात पण, असं म्हणल्यावर तर बघा पोटात आग पडती. मग आज दवाखान्यात पण सकाळी नेलतं ह्यांनी मला, ह्यांनी म्हणलं सारखं पोरांच्या तोंडावर मारते तू. मग म्हणलं असं दे, आपल्याला एवढं बोलतं ते म्हणल्यावर चला. माझ्या उंकूसाठी आज खास देत आहे बघा काय का नाही बाय.
हा तर टाका, चला वजडी टाका, ती लागलं करपाय.
वांकूच्या नादाने ह्या नाशनला पण मिळतंय की खायला का नाही मिळत?
अहो आमचं काय ध्यान होईल तेव्हा आम्ही आणणार आणि करून खाणार, त्याचं काय असतंय.
वजडी चिरली नाही का ती काय ती चरबी चिर कस काय
चरबी चिरली नाही, तू आज चिरलंय, मला बोलू नको. तू चिरत बसली होती.
अव लय घोटाळा झाला मग काय होतंय त्याला?
काय होतंय त्याला, चरबीच आहे ना, काय होत नाही.
हम्म चरबीच आहे
टाका उजडी, करपाय लागली जास्त करपाट केलं म्हणजे परत कसं असतंय. तर दोस्तानो, हे आज बोकडाचं मटण जे आहे ते आपल्या मुटका इसूर आहे का नाही,
बोकडाचं चालू. मुटका इसूर आपल्या यासराचं नाव दिलंय मित्रांनो, मुटका इसूर.
ते यासरात ही भाजी बनवणार आहे. मसाला कुठला देखील दुसरा वापरणार नाही,
मसाला अजिबात तुम्हाला दिसणार पण नाही आणि मी खरं सांगते मनापासून मी टाकणार पण नाही. काय असेल ते आपल्या यासराचं कालवण करणार आहे झणझणीत रगील पैकी.
फक्त ह्यात पडणार आहे काय खोबरं, कोथमीर, कांदा आणि टमाटो.
टमाटर पण नाही कांदा पण नाही
कांदा पण नाही मग नुसतं बघा हाय असं इसूर आणि खोबरं, कोथमीर, आलं, लसूण.
मित्र. ती चिकनला चालतं बघा कांदा ती टमाटर हे आपल्या बोकडाच्या मटणाला सरस नाही ती टाकत आपल्या खेड्या गावातनी तिने चालतं, पण इथं नाही असं. कारण की आपल्या आहे त्या मकाच्या भाकरी आणि मकाच्या भाकरीला लागतो रसा दाबून, त्यामुळं मी लय घट्ट भाजी करणार नाही, जरा पातळ भाजी करणार आहे. मकाच्या भाकरी सगळं काला करून पोरं पण खाते ते आणि यांना पण आवडतंय, तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलंय. त्यामुळं पोराशीनला लावलंय दळायला, पीठ संपलं होतं मकाचं, आणा जावा म्हणलं दळून शिना. थोडं मीठ टाकू काय वर
टाका की राव, मस्तपैकी सूप फेप तयार झालं तर प्यायला होईल.
ती हे बघा सुटले चरबीचं तेल.
टाका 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 टाका.
इगरली की चरबी.
इगारली इगारली टाका.
तर गेलं आपलं हे मटण.
तर बघा आज आपलं प्युअर बोकडाचा मटण आणि काळ्या तिखटाची आमटी, ही काळ्या मसाल्याची आमटी.
काय इट बस नाही का, काय झालंय काय कळ नाही आज.
काय सगळे ती चुलच ढिलम ढिला झाली आहे.
ही घेते हलवून बहिणीनं, आणि जरा विस गरम झाल्यानंतर ना मग ह्यात टाकते आपलं ही वट्टी पाणी. नाही तुम्ही
नाही नाही टाकती म्हणल्यावर म्हणलं अजून काय टाकायचं राहिलंय कोणास ठाऊक.
हळद कमी नाही ना. तर झालं बरं का मित्रांनो, शिजाय जरा वेळ लागतोय या. कडूस पण पडलंय हो का इकडं कोंबड्या ही आपल्या हायत्या इकडे हो का हे नाही आलं आता गुरं घेऊन शिना रानात ना. माझं चालू आहे एक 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 करायला. इकडं बघा आपला इसूर आणला, ही जी ही जी आपला वाला इसूर आहे ही इसूर आणला घरातून. ही खोबरं कोथमीर आपलं बारीक केलेलं आहे. दुसरं काय तुम्हाला दिसतंय का बघा इथं आहे का, आहे का व आव.
काय नाही.
हां तर आता बघा ही जाळ तर बघा हे असं चालू आहे आपल्या भगुल्याला ढना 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 शिजलंय आता
बघा मित्रांनो, तेल वताय चालू आहे. मटण आपलं तिथं शिजलंय,
मटण शिजलंय. मटण शिजून मटण शिजून रेडी आहे आपलं मटण.
माझं इकडं खाय चालू आहे.
बघा एकदम मस्तपैकी आणि एकदम भारी शिजलंय मटण आहे का बघा हे.
सूप तरी एक नंबर झालंय बरं. काय नाही, नुसतं हळद आणि मीठच आहे ना, कुठला मसाला नाही काय नाही.
हा हळद मीठच आहे, दुसरं काय काय सुद्धा नाही.
आता तेल ओतलंय बघा. आता ही टाकल काय खोबरं,
ते आपलं खोबरं लसूण कोथिंबीर एक जीव केलाय आलं.
लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर, दुसरं काय देखील नाही बघा.
हा नाही काय सुद्धा.
आणि इथं आपलं घेतलं ही तिखट आणि खाली चुलीला बघा जाळ कसा लावलाय.
मग आता जाळ लावल्याशिवाय होणार आहे त्या का सांगा बरं, भाजणार आहे का मग आपलं ही खोबरं? ही खोबरं मग अशी जरा मी जाळात घेतलं होतं विस भाजून काळपट, मग जरा चव येते ना म्हणते की.
बर हम्म
मग ओंकार म्हणला तर मग मी जरा कर की जरा झणझणीत आज चांगलं. चला माझ्या कुंकूसाठी आहे बघा मित्रावा आज.
असू द्या घेऊ, लेकरं मागते ती म्हणल्यावर वंकू करताय आणि दादू करताय म्हणजे काय.
दादूला आवडत नाही मित्रांनो
आणि आज आपल्या कौसान चूल जे केली आहे इम्पॉर्टंट बघा, सारखं बघूला हलतंय
चुलच बनवायची आहे मित्रांनो. चुलीनं मला लय आंबवलं या की चूलच मला बनवायची. आता ह्यानी काय आणत नाही तर तर मला आता हातानं चूल बनवावं लागणार आहे. तर हे आपलं वरच वरच जाऊ द्या ह्यात.
सूप का कट.
हा कट आपला ह्याच्यावरचा.
दिसतंय का भाजलेलं चांगलं का नाही का काय मला तुम्ही सांग नाही कर नाही.
भाजा हो चांगलं धुरळ उठोस तर भाजा.
दुरळ कशाला?
मग आता भाजाय त्यात काय असं आहे हो, हाडकाय ते काय आपलं खोबरं कोथमीर लसूण आणि आलं भाजा एवढा वेळ लागतोय. तर बघा किती तिखट टाकलंय बरं का, झणझणीत करायला म्हणून जरा तिखट आज जास्त टाकलंय, कारण बोकडा या मटणाची भाजी आणि मकाची भाकर बेत एक नंबरच होणार आहे आपला.
अव एक नंबर म्हणजे लय एक नंबर होणार आहे बघा. हे असा कलर येतोय बघा मित्रावर, बघा कसं दिसतंय कालवण.
कालवण करायचं आहे हो, मसालाच कसा दिसतोय बघा म्हणाव.
हा आपला काळा मसाला आहे.
तुम्ही एवढं सगळं करताय खरं, पण बघूलं तेवढं पाडू नका बरं का.
हा भोगुल पाडत नाही.
हां
पलीकडनं काय झालंय बघा की जरा
काय व्हायचं ह्याला डेंग्याच नाही ठेवा.
बसलं का? तर आता मित्रावर घेते आपलं मटण टाकून शिना. बघा गेलं आपलं ही मटण
मटण मटण बी बघा कसं आहे, सगळ्या प्रकारचं आहे.
सगळ्या प्रकारचं आहे म्हणजे.
पाय फाय चाप हाय, वजडी हाय, चरबी हाय.
<laughs>
आपण वाटा टाईप आणल्यामुळे सगळं येतंय हो, नाहीतर कसं आहे माहिती आहे का, आपण मागल तीच देते ती.
होय त्यांनी काय केलंय आणि असंच आणावं मित्रांनो आणताना. आणि वजडी हमेशा आणावी बघा, वजडी चांगली असते मित्रांनो, वजडी खायला करायला चांगली असती, मुंडी पण चांगली असती म्हणते ती, पण जे त्याच्या आवडीनं जे ती आणून खाते. तर बघा हे आपलं असं झालंय. कसं झालंय मला सांगा बरं का कमेंट मध्ये मित्रावर. येतं व मला पण बनवायला लय भारी रगील येतं. फक्त काय
कसा कटा आलाय बरं का,
कसं दिसतंय मित्रावर.
एकदम झक्कास.
यातलं विस काढू का वर?
काय काय नको आता,
नको पोराशीनला
काय नाही, हाय अशी भाजी मस्तपैकी बेत होतोय. तर चालली बघा त्यात सगळी मिठाचं सूप.
भाजी.
काय उकळी आली नाही काय नाही मित्रांनो, बघा तुम्ही या भाजीला उकळी देखील नाही, तर भाजी दिसती कशी
त्या बा कशी दिसतेस
कशी तरी आहे नुसतं. काय तू म्हणते खारकुट.
सायवर खरकुट कसं येतं तसं खरकुट आली.
बघा मित्रांनो, सायवर खारकुटी येते तशी खारकुट आली,
साय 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 बास की
बाद झाली.
वसू तू अजून मकाच्या भाकरी येते.
वता वता
अशी आपली भाजी बनती आपल्या कावाल्या यासराची, आपल्या काळ्या तिखटाची, अशी मटणाची असू द्या, माशाची असू द्या, आपल्या अंड्याची भाजी असू द्या, तुमचं सुकीट बोंबील
काय पण असू दे वशात.
हा कोणचं काय सुद्धा नाही मित्राव ह्यात. ह्यांनी मला म्हणतो तो टमाटर टाक, कांदा टाक, गिरवी बनव, तसलं मी काय बी बनवलं नाही. काय असेल ते आपलं खोबरं कोथमीर लसूण आणि आपलं घरचं इसूर आहे बघा, बाकी काय सुद्धा नाही ह्यात.
कालवण.
कसं दिसते भाजी, एकदम घट्ट आहे भाजी. आता ह्यात मी बोट असं घातलं असतं पण माझं बोट होरपळून निघल व.
तर मित्रांनो आपल्या बोकडा या मटणाची भाजी झाली आहे तयार. काय आता फक्त वाट कशाची बघायची?
मकाच्या भाकरीचे आणि ताटाचे आणि कांद्याचे आणि हाताचं आणि तोंडाचं भांडण लागतंय.